नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा विधानसभा भाजपचे प्रवक्ता सिद्धेश्वर बिराजदार आहेत. निलंगा नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. निलंगा नगरपालिकेमध्ये एकूण अकरा प्रभाग असून तेवीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष या पदासाठी निवडणूक होत आहे. निलंगा नगरीचे जे काही नगराध्यक्ष पद आहे हे खुल्या प्रभागासाठी सुटल्याने या निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमालीची चुरस पाहायला मिळत आहे. भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे पॅनल आहे आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री बिराजदार यांच्याशी संवाद साधणार. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार
सर, भारतीय जनता पार्टीचं तुमचं जे काही निलंगा नगरपालिकेमध्ये जे काही पॅनल आहे त्या पॅनलबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
सर. मी पहिल्यांदा आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब व मॅनेजमेंट गुरु आदरणीय अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक होत आहे आणि आमचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार माननीय सुसज्ज मोकळा माणूस, जनमानसातला माणूस असे उमेदवारी समजा लोकांमधून आल्या आल्यानंतर त्या उमेदवारी विचार करून माननीय संजय भाऊ हलगरकर यांची उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यानंतर बाकी सर्व जी काही उमेदवार आहेत ते पण उमेदवारी जनमानसातून उमेदवार आल्यानंतर प्रत्येक प्रत्येक उमेदवारी दिलेली आहे.
निलंगा नगरपालिकेमध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर यांची सत्ता होती. आता काय वाटतं तुम्हाला की या निवडणुकीमध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर, अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली पॅनल विजयी होईल?
नाही, शंभर टक्के विजयी होईल हा विषय नाही, विजयी होणारच आहे. विषयचा म्हणजे विजयी होण्याचा विषय कोणते बाकी बोलायची गरज नाही, कारण त्याचं कारण मोठं आहे. गेले पाच वर्षामध्ये विकास कामं जी सत्ता होती आमची, विकास कामं विकास कामाचा लोट, विकास कामं म्हणजे किती झाले त्याचं गणित नाही, तरी पण की लोकांमध्ये काही कामं राहिलेत ठीक आहे, पण विकास किती झाला आहे, काय झाला आहे हे तुम्हाला तुम्हाला मी आकडेवारीमध्ये देखील सांगू शकतो. सर्वात मोठी नळाची योजना, पाणीपुरवठ्याची योजना, मागणी येथून ऐंशी कोटी रुपयाची योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचं काम माननीय आमचे नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांच्या माध्यमातून आदरणीय संभाजीभाई पाटील यांच्या प्रयत्नानं ही योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचली, यशस्वी झाली. ही मोठा विषय. आणि प्रत्येक तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी जावा, रस्ता, रोड, नाली ही कामं समजा सुरुवात आहेत, चालू आहेत, कामं झालेली आहेत.
आता सध्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि आपण निश्चितपणे या प्रचारामध्ये आहात, तर नेमकं प्रतिसाद कसा आहे तुमच्या उमेदवारांना आणि तुमच्या नगराध्यक्षपदाचे जे काही उमेदवार आहेत त्यांना, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
आमची निवडणूक सर अतिशय उत्साहामध्ये, चांगल्या आनंदमय वातावरणामध्ये चालू आहे. चांगला प्रतिसाद घरोघरी गेल्यानंतर आदरपूर्वक आमचे उमेदवार जाऊन जे काही आपलं काम झाले पाच वर्षाखाली जे काही आपल्या काळामध्ये पूर्ण काम झाले त्या प्रत्येक कामाचा आढावा देऊन आम्ही ही कामं केलीत, याबद्दल आम्ही तुम्ही आम्हाला लव नंतर संधी द्यावी असं प्रत्येकाला आव्हान व विनंती करून त्यांचं दर्शन घेऊन लोकांना ती विनंती करत आहे.
आता या निवडणुकीमध्ये तुमचे नेमके प्रचाराचे मुद्दे काय आहेत, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवत आहात?
सर, तुम्ही प्रचाराचा मुद्दा निवडून आमचा विकास म्हणजे विकास कामं तेवढे आमचे झालेले आहेत निलंगामध्ये, कुठलं काम झालं नाही. प्रशासकीय इमारती अतिशय दिमाखामध्ये उभे निलंगा निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून सभागृह असतील त्याच दिमाखामध्ये, रस्ते असतील त्याच दिमाखामध्ये पूर्ण म्हणजे प्रत्येक वार्डावाईज समजे कामं झालेत. स्मशानभूमी आंदोलन तुमचे नंदनवन असो, तुम्ही स्मशानभूमी जाऊन बघा म्हणजे कशी असे मोठे कामं मोठ्या म्हणजे कोट्यवधी रुपये आणून संभाजीभाईंनी त्यांच्या प्रयत्नानं नगरपालिकेला विकास म्हणजे विकास निधी मिळवून दिलेला आहे.
बरोबर बरोबर.
त्या माध्यमातून नक्कीच आम्हाला लोक मतं शंभर टक्के तरी विजयी पण करतील.
बिराजदारजी, तुम्ही म्हणतात की संभाजीराव पाटील निलंगेकर आणि अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली निलंगा जे काही शहराचा जो काही विकास आहे, सर्वांगीण विकास झाला आहे, फार मोठ्या प्रमाणात विकास निधी भैयांनी आणलेला आहे असा तुम्ही दावा करत आहात. परंतु जे काही विरोधक आहेत ते विरोधक मंडळी म्हणतात की मोठ्या प्रमाणावरती विकास जो काही निधी आहे त्या विकास निधीचे भ्रष्टाचार झाला असा आरोप करतात. तर या आरोपाकडे तुम्ही कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मला का म्हणायचे सर, पहिल्यांदा सांगतो मला विकास काय झालं हे जे म्हणतात विरोधक जे बोलतात ना, मला कालच कळलं की अमितजी देशमुख या ठिकाणी आले होते. मला वाटतं त्यांनी कुण्या मुद्द्यावर निवडणूक लढली मला हेच विषय कळला. आणि निलंग्यातली जनता शेवटी कसं आहे माहिती आहे का, निलंगा आणि निलंग्याचा स्वाभिमान ही जपणारी इथली जनता आहे आणि निलंग्यातल्या निलंग्याच्या नेतृत्वासोबत ही कायम उभी आहे, यामध्ये दुमत काहीच नाही, शंभर टक्के उभी राहणार आहे पाठीमागे, याचा विषय नाही. पण ही जी काही बाबळगावून जे काही कारभार चालवायचा प्रयत्न आहे हा कदापि कधी पण लोक आमचे निलंग्यातले स्वाभिमानी जनता कधी पण स्वीकारणार नाही. दुसरा विषय आणि कसं आहे, नेतृत्व देशमुख त्यांच्या पुढे जे काही चिल्ले पिल्ले पिलावळ जी कोणची सोडलेली आहे त्या पिलावळाला म्हणजे कोण यांना कोण आधार देणार नाही. निलंग्यातली जनता यांना थारा देणार नाही, यांच्या विकासाचा मुद्दा नाही, विकासाचं कुठलं काम नाही, कसल्याही एक रुपयाचं काम न करता मला काय म्हणायचं सर, ह्यांनी मागच्या म्हणजे यांचा जे सरकार होतं मागच्या काळामध्ये अडीच वर्ष दोन वर्ष सरकार जे होतं यांनी आमच्या नगरपालिकेला विकास निधी अडवायचं काम त्यांनी केलं. त्यांना खरंच जर निवडणूक लढवायची होती काँग्रेसला, तर त्यांनी काय केले असते? निलंगा आपला उद्या निवडणूक लढवायची म्हणून आमच्या निलंग्यासाठी त्यांनी पैसे दिले असते. त्यांच्या काळातलं काढून बघा, त्यांनी उलटा आमच्या प्रत्येक कामासाठी अडवायचा प्रयत्न या अमितजी देशमुख साहेबांनी केला आहे. मग अमित देशमुख साहेब इथं आता येऊन त्यांना काल मी विचारले पत्र, मी थोडं ऐकलो, त्यांना उत्तर देता आलं नाही. मला काय काम आहे बघावं लागलं, पण काम केलेलं माहीत असते ना, आम्ही काम केलं काय ते, हे कामच केले नाहीत. मग ह्यांना जनता मत कशी देणार आहे हा माझा प्रश्न आहे. यांना जनता स्वीकारणारच नाही.
आपण संभाजीराव पाटील निलंगेकर आणि अरविंद पाटील निलंगेकर यांचे फारच जवळचे आहात किंवा निकटवर्ती म्हणून राजकीय वर्तुळामध्ये ओळखले जातात. आपण या दोघांनाही फार जवळून बघितलेलं आहे, तर यांच्याबद्दल काय सांगाल, काय वेगळेपण आहे यांच्या नेतृत्वाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? का तुम्ही एवढं या दोन्ही भैयाकडे आकर्षित होता, असं काय आहे या दोन्ही भैयामध्ये?
नाही, कसं आहे, आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब आणि अरविंद भाऊ निलंगेकर पाटील साहेब आणि आमचे आदरणीय अक्कासाहेब, त्यांचे संस्कार, संस्कारामध्ये त्या संस्कारामध्ये जी वागणूक त्यांनी जडणघडणी घडले आणि आम्हाला तीच वागणूक त्यांनी पुढच्या माणसाला, कार्यकर्त्याला, सहकार्याला, त्यांनी कार्यकर्ता म्हणत नाहीत, आमचा सहकारी, सहकार्याच्या भावनेतून सहकार्याला पुढे घेऊन जायचं. आणि आता बसतो तुम्ही कुठले बघा, सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पद द्यायचा प्रयत्न केला. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगर नगरपालिका असो, ही सर्व. आणि दुसरा विषय, माझा विषय, मी आता चार वर्ष झाला आलोय, ज्या ठिकाणी मी बारा वर्ष काम केलं. माझा प्रवास सांगायचं म्हटलं तर मनसे, शिवसेना, नंतर काँग्रेस, असा प्रवेश म्हणजे मी गेलो नसतो. मी मूळ बा म्हणजे सुरुवात माझी दोन हजार चारमध्ये भाजपमध्येच झाली. पण एक लबाड माणूस आमची गाठ पडली, आमचा म्हणजे भैयानेच युती केली निट्टूरमध्ये, आमच्या युती करून म्हणले त्या माणसानं लोटांगण घालून पाया पडला, पांचुचुलीचा माणूस तो. आणि भैया भैयासाहेब आम्हाला एवढी वेळेस सांगत तुम्ही पदरात घ्या, यांचा तुझ्या पाठीमागे राहू, तुम्हाला बैमान होणार नाही, असं बोलून मोठं मोठं बोलून आमच्या काही जे निट्टूरमध्ये काही निवडणूक सर्कलला जे काही प्रतिष्ठित जे नागरिक होते त्यांना सो त्यांना बोलून आमची विनंती करून असं तसं करून त्यांना बोलून तिकीट मिळवून घेतला, निवडून आला. निवडून येऊन कुठल्याही प्रकारचं पाच रुपयाचं न काम करता लगेच चार महिन्यांत बदलून अजून आपला आहे ते चालू. म्हणजे हा दल बदलू माणूस, दल बदलू माणसाच्या हातामध्ये नेतृत्व देऊन निलंग्यामध्ये लोकांना भुलताप करून, भुलताप भुलतापाला बळी पाडून ही काहीतरी उगा केविलवाना प्रयत्न चालू आहे निवडणुकीच्या माध्यमातून, यांचं काही साध्य होणार नाही.
म्हणजे दोन हजार चार मध्ये तुम्ही जे काही भारतीय जनता पार्टी सोडलं त्याचा तुम्हाला आज फार पश्चाताप होतोय.
लय मोठा लय मोठा. जर मी आज राहिला असतो तर जिल्हा परिषद मेंबर मी तवा झाला असतो, पण समिती पण नाही, जिल्हा परिषद मेंबर तवाच होऊन गेला असतो. कारण मला काम करायची आवड आहे आवड आहे आणि आणि असं नेतृत्व आदरणीय सन्माननीय संभाजीभैया पाटील आणि अरविंदभैया पाटील साहेबांचं नेतृत्व मला त्यावेळेस लाभलं असतं, पण मी सर्वसामान्य गावातला कार्यकर्ता होतो, मी इकडं नव्हतो आणि तिकडून तिकडे जोडला गेलो. पण ठीक आहे, काही असो विषय नाही. अजून पण मला कुठे बी योग्य ठिकाणी ज्यावेळेस भैया मला संधी देतील ती मला नक्की माहिती आहे, याचा काही विषय नाही, माझ्याबद्दलचा विषय काही नाही आहे,
राजकारणामध्ये चुका होत असतात, देर आहे दुरुस्त आहे.
शंभर टक्के विषय नाही.
भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांना लातूरच्या राजकीय वर्तुळामध्ये मॅनेजमेंट गुरु मॅनेजमेंट गुरु असं म्हणलं जातं. नेमकं का त्यांना मॅनेजमेंट गुरु म्हणलं जातं, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
आदरणीय अरविंद भैया भाऊ, त्यांना म्हणजे समजे आदर आदरानं भाऊ भैया आम्ही म्हणतो. मॅनेजमेंट गुरु का नाव आहे त्यांचं? इथंच नाव नाही, आपल्या तालुक्यात जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं मॅनेजमेंट गुरु म्हणून नाव परिचित आहे.
जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळ
कारण काय, निवडणुकीचं नियोजन असो किंवा कार्यक्रम म्हणजे सहकार्याचं कार्यकर्त्याचं नियोजन असो, अतिशय स्वतः मी निवडणुकीत उभा आहे असं त्यांनी समजून प्रत्येक नियोजन कुठल्याही पुढच्याला म्हणजे पुढच्या विरोधकाला कमी नाही असं समजून त्यांनी काम करतात आणि जी यश प्राप्त होतं ते अभूतपूर्व असतं. असं माध्यम आहे माननीय सन्माननीय अरविंद भैया पाटील साहेबाचं यांचं. आणि प्रत्येकावर प्रेम, तितकंच प्रेम जेवढं स्वतःच्या आपल्या मुलावर प्रेम करतात तेवढंच कार्यकर्त्यावर सहकार्यावर त्यांचं प्रेम आहे. आणि ह्या जनतेवर निलंग्याचं एवढं प्रेम आहे, त्यांना निलंग्यातले कुठलेही म्हणजे निलंग्यातले सर्वसामान्य माणूस घरी हो, त्याचे काय विचारपूस समजी करून बाबा काय अडचण आहे काय, त्या अडचणीचं निवारण केल्याशिवाय त्यांनी स्वस्थ बसत नाहीत.
निवडणुकीमध्ये अरविंद पाटील निलंगेकर चोवीस तासातील किती तास काम करतात?
आदरणीय अरविंद भैया पाटील जर निवडणुकीच्या संदर्भात का म्हणत असाल तर त्यांनी फक्त चार तास ती झोप घ्यावी लागते, नाही तर तब्येत बिघडती. चार तास झोप घेतात भैयासाहेब. अक्षरशः मला कमाल वाटते, एवढं काम करणारा माणूस, एवढं पळणारा माणूस मी पहिल्यांदा मी पहिल्यांदा बघतोय. मला खरंच त्या गोष्टीचं कौतुक वाटतंय. आम्ही सर्व कार्यकर्ते अवाक होतो की भैयाला एवढी ताकद, एवढी स्फूर्ती कुठून मिळते काम करायची.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
नमस्कार.
धन्यवाद.